रद्द करा.
अन्यायकारक जीआर रद्द करा.
रद्द करा, रद्द करा. रद्द करा, रद्द करा.
अन्यायकारक जीआर रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
अन्यायकारक जीआर रद्द करा.
शाळा वाचवा.
शिक्षण वाचवा.
शाळा वाचवा.
शिक्षण वाचवा.
शाळा वाचवा.
शिक्षण वाचवा.
शिक्षण आमच्या हक्काचे. रद्द करा, रद्द करा. रद्द करा, रद्द करा. शिक्षण आमच्या हक्काचे.
नाही कुणाच्या उपकाराचे.
आमच्या हक्काचे.
नाही कुणाच्या बापाचे.
रद्द करा, रद्द करा.
रद्द करा.
शिक्षण आमच्या हक्काचे. शिक्षण आमच्या हक्काचे. शिक्षण आमच्या हक्काचे. रद्द करा, रद्द करा.
अन्यायकारक जीआर रद्द करा.
रद्द करा, रद्द करा. रद्द करा, रद्द करा. शिक्षण समन्वय समितीचा.
रद्द करा, रद्द करा.
अन्यायकारक जीआर रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
अन्यायकारक जीआर रद्द करा.
शाळा वाचवा.
शिक्षण वाचवा.
शाळा वाचवा.
शिक्षण वाचवा.
शाळा वाचवा.
शिक्षण वाचवा.
उपस्थित होती, शिक्षक किती होते, विद्यार्थी किती होते आणि मुख्य मागणी काय आहे?
RTE act 2009 नंतर शासनाने विविध निर्णय काढले. त्याच्यामध्ये 28/8/2015 रोजी एक संच मान्यतेचा GR काढलेला होता आणि या GRमध्ये सुद्धा आमचे शिक्षक अतिरिक्त झाले होते, तरी सुद्धा गेली 10 वर्ष या GRच्या आधारावर सिंधुदुर्गातील शाळा चालू होत्या. परंतु गेल्या वर्षी 15/3/2024ला शासनाने असा एक जाचक GR काढला की त्या GRची लागू करण्यासाठी त्यांनी वर्षभर तसंच तो GR तसाच पडून ठेवला आणि शेवटी आता वर्षाच्या शेवटी त्यांनी हा GR लागू केला आणि आमच्या संच मान्यताचा ड्राफ्ट तयार केला. परंतु हा जो ड्राफ्ट जेव्हा आम्हाला शिक्षण अधिकाऱ्यांनी दाखवला तेव्हा आम्हाला सर्वांना धक्काच बसला आणि संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये एक खळबळ उडाली. कारण जवळजवळ 40 ते 45 शाळा शून्य शिक्षकी झाल्या आणि त्यानंतर अनेक शाळा एक शिक्षकी झाल्या. अशा एकूण 91 शाळा बाधित झालेल्या आहेत आणि ग्रामीण भागातील तळागाळातील शेतकऱ्यांची मुलं ज्या ग्रामीण भागातील शाळांमध्ये शिकतात त्या शाळा बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. आणि यासाठीच हे शिक्षण वाचवावं, हे शिक्षण थांबवावं आणि ग्रामीण भागातील तळागाळातील गोरगरीब जनतेच्या मुलांना शिक्षण मिळावं यासाठीचा हा मोर्चा होता. आणि आपल्याला हा GR आहे 15/3/24चा सन्माननीय शिक्षण समितीचे अध्यक्ष सामंत साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे जोपर्यंत हा GR शासन रद्द करणार नाही तोपर्यंत आमचे आंदोलन वेगवेगळ्या पद्धतीने चालू राहणार आहे. आणि सामंत सरांनी सांगितल्याप्रमाणे अगदी या आंदोलनाला कोणी जरी दाद दिली नाही तरी सर्वोच्च न्यायालयापर्यंत जाऊन आम्ही हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेला न्याय मिळवून देणार आहोत.